नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत soybean कापूस अनुदानासाठी अर्ज सुरू झालेला आहे शासनाच्या वतीने. तर हेक्टरी 5000 रुपये भेटणार आहे. तो आपण बघूया कशा पद्धतीने तो फॉर्म फिलअप करायचा ऑफलाईन. त्यासाठी माझ्याकडे GR आहे, तो आपण तो GR बघूया. हे बघा, ह्या GRमध्ये काय सांगता, दिनांक 8 ऑगस्ट रोजी हा GR आलेला आहे. हा विषय काय सांगतो ते, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अर्थसहाय्य करण्याबाबत हा निर्णय आहे. आणखी पुढे बघूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भ दिन शासन निर्णयाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचे अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे विवरण शेतकऱ्याच्या सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरित करण्याच्या DBT माध्यमातून होणार आहे. यासाठी तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेत लिंक असणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्याचा अदा करण्यासाठी शेतकऱ्याचा आधार संबंधी माहिती वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येण्याची संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारासह अर्थसहाय्य विहिरीत करण्याच्या अनुषंगाने घ्यायचा ना हरकत प्रमाणपत्र नमुना सोबत जोडण्यात येत आहे. तो नमुना कशा पद्धतीने आपण ते बघूया. हे अशा पद्धतीचे संमतीपत्र आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान संबंधित उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील सही करणार. या संमतीपत्रावर माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार, वित्त व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा याचे लक्षित विवरण अधिनियम 2016 नुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही याची खात्री बाळगतो. इथे तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा, इथे तालुका टाकायचा, इथे तुमचं गाव टाकायचं, इथे खाली शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डाप्रमाणे प्रमाण टाकायचं मराठीमध्ये व इंग्रजीमध्ये. पहिले तुमचे सुरुवातीला तुमचे पहिले नाव टाकायचे, इथे तुमचं मधलं नाव टाकायचं, आडनाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला खाली तुमचं इंग्लिशमध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम टाकायचं आहे. इथं तुमचा आधार क्रमांक इंग्रजीमधून तुम्हाला टाकायचा. शेतकऱ्याचा इथं आपल्याला खाली मोबाईल नंबर टाकायचा. इथं आपला जो फॉर्म आपण भरतो त्या दिवशी डेट टाकायची, अर्जाची सही व नाव टाकायचा, संबंधित कृषी सहाय्यकाचे संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक आपल्याला इथे टाकायचे. आपल्याला हा अर्ज भरल्यानंतर तुमच्या गावचा तालुक्याच्या जो कोणी कृषी सहाय्यक आहे त्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र द्यायचे आहे.
हे जे आहे सामायिक खातेदारांना हरकत प्रमाणपत्र, जे आपली सामायिक शेती असेल तर त्यासाठी हे पत्र आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी झालेला कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अर्थसहाय्य देण्यात निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही इथं लिहायचं आपला जिल्हा, तालुका, गावामधील संयुक्त खाते क्रमांक लिहायचं, हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुदाय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व सहमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्यासह आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहे. इथे तुम्हाला खातेदाराचं नाव टाकायचं, खातेदाराचं संपूर्ण नाव मराठीमध्ये, इथं इंग्लिशमध्ये, खातेदाराचा आधार क्रमांक इथे इंग्रजीमध्ये टाकायचा, खातेदाराचा मोबाईल नंबर, जे तुम्ही खातेदारक असेल तुमच्या शेतामध्ये ते सगळ्यांचे इथं नाव तुम्हाला टाकायचे. तुम्ही इथं किती नाव टाकू शकता, 10पर्यंत म्हणजे जास्तीत जास्त नाव टाकू शकता. संमतीबाबत सही इथं खातेदाराचे नाव टाकायचे आणि संमतीबाबतची इथं सगळ्यांची सही घ्यायची. संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव सही इथं आपल्याला करायचं. याचं सगळं संपूर्ण फॉर्म आपल्याला भरून झाल्याच्यानंतर जो काही आपल्या गावचा तालुक्याचा जो कोणी कृषी सहाय्यक आहे त्या कृषी सहाय्यकाकडे आपल्याला हे संमतीपत्र द्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.